बातमी आहे सर्वसामान्यांना दिलासा देणारी, ते म्हणजे रेपो रेटमध्ये आता कपात झालेली आहे. त्यामुळे अर्थातच सर्वसामान्यांना याचा फायदा होईल. सर्वसामान्यांना दिलासा देणारी ही बातमी आहे. यंदा शून्य पूर्णांक पन्नास टक्क्यानं रेपो रेट कमी झालेला आहे. सर्वसामान्यांना हा दिलासा आहे. कर्जाच्या व्याजदरामध्ये यामुळे कपात होईल. शून्य पूर्णांक एकावन्न रेपो रेटमध्ये कपात करण्यात आलेली आहे. शून्य पूर्णांक पन्नास टक्क्यानं रेपो रेटमध्ये कपात झाली आहे. कर्जाच्या व्याजदरामध्ये कपात होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना ही महत्त्वाची बातमी आहे. कर्जदार आणि बँकांना देखील मोठा दिलासा असणार आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, शून्य पूर्णांक पन्नास टक्क्यानं रेपो रेटमध्ये कपात झालेली आहे, सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघतो आरबीआयची पतधोरण आढाव्याची बैठक ही पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपण बघतो आरबीआयकडून सलग तिसऱ्यांदा व्याज दरामध्ये ही कपात करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आरबीआयकडून रेपो रेट शून्य पॉईंट पन्नास बेसिस पॉईंट्सने कमी देखील करण्यात आलेला आहे आणि या अगोदर आपण बघतो जेव्हा आरबीआयकडून ही पत याची बैठक झाली होती धोरणाची, तेव्हा आपण बघतो पंचवीस मे पंचवीस झिरो पॉईंट पंचवीस बेसिस पॉईंट्सने रेपो रेट हा कमी करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता आरबीआयकडून आपण बघतो रेपो रेट पन्नास बेसिस पॉईंट्सने रेपो रेट हा कमी करण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी मोठा दिलासा भेटला आणि आपण बघतो रेपो रेट पाच पॉईंट पाच टक्क्यावर देखील आलेला आहे. आणि कर्ज दरात कर्जाच्या व्याज दरात आपण बघितलं मोठ्या प्रमाणात कपात देखील होणार आहे आणि यामुळे पॉलिसी रेपो रेट जवळजवळ तीन वर्षानंतर सर्व सर्वात कमी पातळीवर देखील आलेला आहे. त्यामुळे मोठा दिलासा बँकर्स तसंच नागरिकांना देखील मिळणार आणि हा चांगला निर्णय हा म्हणजे आरबीआयकडनं हा कुठेतरी घेण्यात आलेला आहे.
अगदी अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.